लहान मुलांना चहा देणे टाळा, जाणून घ्या चहाचे दुष्परिणाम. नंबर एक, चहामध्ये टॅनिन असते. अन्नपदार्थामधील लोह शोषून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये टॅनिन अडथळा निर्माण करते. त्यामुळे मग लहान मुलांना लोहाची कमतरता जाणवते. त्यामुळे बरेचदा चहा पिणारी लहान मुलं ॲनिमिक किंवा अशक्त असल्याचं दिसून येतं. नंबर दोन, चहामध्ये कॅफिनही काही प्रमाणात असते. त्यामुळे मुलांना अस्वस्थ होणं, रात्री लवकर झोप न येणं, एन्झायटी किंवा चंचलपणा वाढणं असाही त्रास होऊ शकतो. नंबर तीन, चहामधील काही घटकांमुळे मुलांना कमी वयातच वारंवार अॅसिडिटीचा त्रास होतो. चहामध्ये मुलांच्या दृष्टीने कोणतेही पोषण मूल्य नसते. त्यामुळे लहान मुलांना चहा देणं टाळलं पाहिजे. नंबर चार, लहान मुलं पाणी कमी पितात, कारण खेळण्याच्या नादात त्यांना पाणी पिण्याचं लक्षात राहत नाही. त्यामुळे बहुतांश लहान मुलांना डिहायड्रेशनचा त्रास होत असतो. त्यात जर चहा पित असतील तर त्यांना हा त्रास वाढतो.